CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बाबुराव कदम यांनी घेतली आमदारकीची शपथ. हदगाव. महाराष्ट्र विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदाराचा शपथविधी आज विधान भवनात पार पडला. यावेळी हदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी विधिमंडळ सदस्यत्वाची शपथ ग्रहण केली. महाराष्ट्र विधान भवनामध्ये विधानसभा हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी बाबुराव कदम यांचे नाव उच्चारत त्यांना विधिमंडळ सदस्याची शपथ घेण्यास सांगितले. त्यानुसार कोहळीकर विधानसभा सदस्याची शपथ त्यांनी ग्रहण केली. बाबुराव कदम कोहळीकर यांनी शपथ घेताच हदगाव तालुक्यात फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. हदगाव विधानसभेसाठी कोणत्याही राजकीय घराण्याशी संबंध नसणारे बाबुराव कदम हे सुभाष वानखेडे नंतरचे विधानसभा सदस्य असल्याचे दिसून येते. 7 डिसेंबर रोजी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितजी पवार यांच्या पाठोपाठ बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी शपथ थेट प्रक्षेपण ग्रहण केले. हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांनी व चाहत्या वर्गांनी आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव, नांदेड.